Hi everyone, Akash this side. So welcome back to another video. ह्या व्हिडिओमध्ये आपण Shell Scriptingचं इंट्रोडक्शन बघणार आहोत की Shell Scripting नक्की आहे काय, कसं यूज करायचं आणि त्याचे यूज केसेस काय आहेत. बिफोर मुव्हिंग फॉरवर्ड एक अनाउन्समेंट आहे की आपण एक टेलिग्राम ग्रुप पण ओपन केलेला आहे, ज्या ग्रुपमध्ये आपण सगळे लेटेस्ट अपडेट्स आणि क्वेरी सॉल्विंग आणि त्याच्यासोबत जर मॉक इंटरव्ह्यूची तुम्हाला गरज असेल किंवा करिअर रिलेटेड काही गायडन्स हवं असेल तर नक्की तो ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये आपण एक कम्युनिटी क्रिएट करतो जेणेकरून वेगळ्या वेगळ्या डोमेनची लोकं एकमेकांशी बोलू शकतात, एकमेकांपासून लर्न करू शकतात आणि एकमेकांना हेल्प करू शकतात. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची एक लिंक मिळेल आणि नक्की तो ग्रुप जॉईन करा, सो that तुम्हाला चॅनल रिलेटेड ज्या काही अपडेट्स असतील त्या लवकरात लवकर मिळतील. Now why do we need shell scripting? जर आपण एखादी टेक्नॉलॉजी शिकतोय किंवा आपण एखादा फ्रेमवर्क शिकतोय तर very first question which we need to answer की एक्झॅक्टली त्याचा यूज केस काय आहे आणि कशासाठी यूज करायचं. फॉर एक्झाम्पल जावा आपण एंटरप्राइज ॲप्लिकेशनसाठी वापरतो, वेब बेस्ड ॲप्लिकेशनसाठी वापरतो, त्याच्याबरोबर नोड जे एस आहे, त्याचे डिफरंट डिफरंट यूज केसेस आहेत. सो Shell Scriptingचा नक्की यूज केस काय? सो Shell Scripting mainly ऑटोमेशनसाठी यूज होतो. ऑटोमेशनसाठी म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल let's say की तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करताय आणि ऑर्गनायझेशनमध्ये काम करताना तुम्हाला मॅन्युअली कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचा बॅकअप घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही डेली करताय आणि ती प्रोसेस मॅन्युअल आहे. त्याच्यामध्ये डे इन डे आउट तुम्ही ऑर्गनायझेशनमध्ये जाता आणि मॅन्युअली वेगवेगळ्या फाईल कॉपी करून त्यांचा बॅकअप घेता. बट हीच गोष्ट मॅन्युअली कॉपी न करता आपण काय करू शकतो की आपण एखादी स्क्रिप्ट लिहू शकतो किंवा एखादा प्रोग्राम लिहू शकतो, जेणेकरून जे पण बॅकअप्स होत आहेत ते डेली ऑटोमॅटिकली होतील, सो that तुमचा मॅन्युअल वर्क आहे तो रिड्यूस होईल आणि तुमच्या गोष्टी ऑटोमेट होतील. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे डिस्क मॉनिटरिंग. आता डिस्क मॉनिटरिंग म्हणजे काय की अज्युम करा की तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करताय आणि तुम्हाला एक सर्व्हर मेंटेन करण्यासाठी दिलेला आहे. तो सर्व्हर मेंटेन करताना तुम्हाला त्याचे रिसोर्सेस बघावे लागणार की नक्की त्याचा हार्ड ड्राईव्ह किती फुल आहे, त्याचा सी पी यू युजेस ठीक आहे की नाही, किंवा त्याचा रॅम युजेस नीटपणे चालतोय की नाही. सो ह्या गोष्टी मॅनेज किंवा मेंटेन करताना किंवा मॉनिटर करताना तुम्हाला Shell Scripting use होऊ शकते. आता Shell Scripting कशी यूज होणार या केसमध्ये की आपण एखादा छोटासा प्रोग्राम किंवा एखादी स्क्रिप्ट लिहू शकतो आणि ती स्क्रिप्ट काय करेल की कंटिन्युअसली तुमचा तो सर्व्हर मॉनिटर करेल आणि तो सर्व्हर मॉनिटर करत असताना जर कोणताही रिसोर्स एखाद्या लिमिटच्या वर जात असेल तर इमिडिएटली एक नोटिफिकेशन गेलं पाहिजे तुमच्या सगळ्या युजर्सना किंवा तुमच्या सगळ्या मॅनेजर्सना की हा सर्व्हर आता एका थ्रेशोल्डच्या बाहेर काम करतोय अँड अकॉर्डिंगली आपण त्याच्यावर ॲक्शन देखील घेऊ शकतोय. सो इन शॉर्ट सांगायचं झालं म्हणजे Shell Scripting basically आपण ऑटोमेशनसाठी यूज करणार आहे आणि त्या ऑटोमेशनच्या use cases company wise differ करतात. जर मी एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करतोय तर माझे यूज केस वेगळे असू शकतात आणि जर एखादा दुसरा वेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करतोय तर त्याचे ऑटोमेशनचे यूज केस डिफरंट डिफरंट असू शकतात.
चला आता बघूया की शेल म्हणजे एक्झॅक्टली नक्की आहे तरी काय. आता शेल जर टेक्निकल टर्म्समध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर शेल म्हणजे एक असा प्रोग्राम आहे जो तुम्ही टाईप केलेले कमांड घेतो आणि तो एका ऑपरेटिंग सिस्टमला सांगतो नक्की करायचं काय. फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस मी एल एस टाईप करतो आणि एंटर करतो त्यावेळेस मला ह्या पर्टिक्युलर फोल्डरमध्ये कोणत्या कोणत्या फाईल्स आहेत, कोणते कोणते फोल्डर्स आहेत ते सगळं शो करतो. तेच जर समजा मी पी डब्ल्यू डी जर कमांड रन केली तर मला मी एक्झॅक्टली कुठल्या फोल्डरमध्ये आहे आणि माझा पाथ काय आहे हे मला दिसतं. सो ह्या कमांड ज्यावेळेस मी रन करतोय तर शेल काय करतो की हा कमांड घेतो आणि ऑपरेटिंग सिस्टमला सांगतो की नक्की करायचं काय आहे. आता शेलचे वेगळे वेगळे टाईप्स पण आहेत. फॉर एक्झाम्पल, एक एस एच म्हणून शेल आहे, बॅश म्हणून शेल आहे, झेड एस एच आणि के एस एच, हे सगळे झाले शेलचे टाईप्स. सो ह्याच्यापैकी आपण मेनली फोकस करणार आहोत बॅशवर आणि त्याचं रिझन हे आहे because bash is widely used in the organizations. म्हणजे तुम्ही कोणतीही ऑर्गनायझेशन घेतली तर most of the organization bash scripting किंवा बॅशवरतीच फोकस करतात. So we will also be focusing on bash scripting. Now you must be wondering की Shell Scripting नक्की आहे तरी का. सो Shell Scripting म्हणजे काय, ज्या पण आपण कमांड्स इंडिव्हिज्युअली टाईप करतोय एखाद्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये किंवा लिनक्स ऑपरेटिंग सिस्टममध्ये, त्या कमांड्स आपण एका फाईलमध्ये टाकतो आणि ती file as a program run करतो, सो that आपण मॅन्युअली जे पण ऑपरेशन करतोय ते आपण ऑटोमेट करू शकू. ह्यालाच बोलतात Shell Scripting. So चला आता ह्याचं एक बेसिक एक्झाम्पल बघूया. सो पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये कोणता शेल आहे हे बघण्यासाठी आपल्याकडे एक कमांड आहे इको आणि त्याच्यानंतर डॉलर आणि शेल. ही ज्यावेळेस कमांड मी रन करतो त्यावेळेस कोणता शेल इन्स्टॉल्ड आहे माझ्या सिस्टममध्ये ते मला आउटपुट मिळतं. आता हे झालं माझ्या ई सी टू इन्स्टन्समध्ये. करंटली मी ई सी टू इन्स्टन्समध्ये आहे which is on the cloud and it is based on Ubuntu operating system. आणि हेच जर मी माझ्या ऑपरेटिंग सिस्टमवरती रन केलं तर मला आउटपुट येईल बिन झेड एस एच. सो तुम्ही बघाल की इकडे ज्यावेळेस मी उबुंटूच्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये ज्यावेळेस इको शेल करतोय त्यावेळेस मला बिन बॅश येत आहे आणि ज्यावेळेस मी माझ्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये which is a MacBook त्याच्यामध्ये रन करतोय त्यावेळेस बिन झेड एस एच येत आहे. हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शेल्स आहेत. असेच आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या टाईपचे शेल्स आहेत. फॉर एक्झाम्पल, हा झेड एस एच हा एक शेल आहे, त्याच्यासोबत आपल्याकडे बिन एस एच म्हणून पण आहे, त्याच्यानंतर युजर बिन पायथन थ्री पण आहे, युजर बिन पर्ल हा पण एक शेल आहे. सो हे शेल्स जे आहेत ते काय करतात, ते एका इंटरप्रेटरसारखं काम करतात. इंटरप्रेटर म्हणजे काय की असा प्रोग्राम जो तुम्ही लिहिलेली स्क्रिप्ट अंडरस्टँड करतो आणि ती एक्झिक्यूट करतो. सो त्याला बोलतो आपण इंटरप्रेटर. म्हणजे जो पण आपण कोड लिहिणार आहोत किंवा जी पण आपण स्क्रिप्ट लिहिणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आपण कमांड लिहिणार आहोत त्या कमांड तो इंटरप्रेटर अंडरस्टँड करतो आणि त्याला एक्झिक्यूट करतो. सो चला आता आपण एक बेसिक एक्झाम्पल बघूया शेल स्क्रिप्टचं. ऑलराईट, सो इकडे हॅलो डॉट एस एच नावाची एक शेल स्क्रिप्ट आहे, मी ती ओपन करतो.
इकडे तुम्ही बघाल की पहिल्यांदा मी इकडे हॅश लिहिला आहे, त्याच्यानंतर एक्सक्लेमेशन मार्क आहे आणि त्याच्यानंतर आहे bin bash. So bin bash हा माझा इंटरप्रेटर आहे आणि त्याच्या आधी जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर आहे एक्सक्लेमेशन मार्क आणि हॅश. ह्याला आपण बोलतो शिबँग. हा शिबँग म्हणजे एक मॅजिकल मार्कर आहे. म्हणजेच काय की शिबँग ही एक अशी गोष्ट समजा की ती तुमच्या ऑपरेटिंग सिस्टमला सांगेल की कोणता इंटरप्रेटर यूज करायचा. आपण जी फर्स्ट लाईन बघितली ती अशी होती की शिबँग म्हणजेच हॅश आणि एक्सक्लेमेशन मार्क, त्याच्यानंतर स्लॅश बिन आणि त्याच्यानंतर स्लॅश बॅश. हे म्हणजे काय की हा शिबँग ऑपरेटिंग सिस्टमला सांगतोय की अंडर the hood Tu bin Bash use कर ही पर्टिक्युलर शेल स्क्रिप्ट एक्झिक्यूट करण्यासाठी. सो मी इकडे बिन बॅश पण यूज करू शकतो किंवा बिन झेड एस एच पण यूज करू शकतो. सो मी ह्या फाईलला सेव्ह करतो आणि आपण ह्या फाईलला रन करूया. रन करण्यासाठी पहिल्यांदा ही फाईल आपल्याला एक्झिक्यूट करावी लागते. एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याकडे एक कमांड आहे C H mode plus X आणि फाईलचं नाव. ही आता आपण एक्झिक्यूट केल्यानंतर ह्याला रन करण्यासाठी आपल्याकडे कमांड आहे डॉट स्लॅश आणि हॅलो. सो इकडे तुम्ही बघाल की ही शेल स्क्रिप्ट रन केल्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी फक्त एक इको कमांड दिलेली. इको कमांड काय करेल की जे पण ॲज अ स्ट्रिंग म्हणून आपण इकडे देऊ ते आपल्याला स्क्रीनवरती आउटपुट देईल. तेच ह्या स्क्रिप्टने केलेलं आहे. ज्यावेळेस मी कमांड रन करतोय त्यावेळेस welcome to Tech It Easy with Akash he line print होते. सो हे झालं एक सिम्पलचं introduction about what is shell script, त्याचे यूज केसेस काय आहेत आणि एक सॅम्पल शेल स्क्रिप्ट नक्की असते का. पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण डीप डाईव्ह करणार आहोत की शेल स्क्रिप्ट कशी लिहायची आहे, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात, लूप्स कसे वापरायचे, कंडिशनल ब्लॉक्स कसे वापरायचे अँड सो ऑन. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा आणि मेक शुअर की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन पण हिट कराल, सो that ज्यावेळेस पण नवीन व्हिडिओ येईल ती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. So this was it from my side. I will see you in the next one.